मातोश्री बाहेर घोषणाबाजी करणारे शिंदेंच्या पक्षाचे भाडोत्री, खासदार संजय राऊतांचा फोटो दाखवून दावा, तर सुपारीबाजांचे प्रमुख अहमद शहा अब्दाली दिल्लीत, अमित शहांवरही घणाघात. मराठा क्रांती ठोक मोर्चाचं शरद पवारांच्या पुण्यातील घराबाहेर आंदोलन, तर नारायण राणे राज ठाकरेंच्या घराबाहेर आंदोलन करणार नाही, आंदोलक रमेश केरे पाटलांची माहिती. मनोज जरांगेंचं तुफान आज Ahmednagar मध्ये, राज्यात दंगली घडवण्याचा फडणवीसांचा डाव, जरांगेंचा आरोप, तर माजलेल्या वळूंना कात्रजचा घाट दाखवू, पुण्यातील सभेतनं सत्ताधाऱ्यांवर घणाघात. जो जो ओबीसींच्या जीवावर उठला त्याला सोडू नका, मंत्री छगन भुजबळांचा मनोज जरांगेंवर निशाणा, तर मराठ्यांना ओबीसीतनं आरक्षण मिळणार नाही, भुजबळांची आक्रमक भूमिका. लाडक्या बहिणींचा मविआला त्रास, पंधराशे रुपयांचं महत्त्व गृहिणीला विचारा, फडणवीसांचा उद्धव ठाकरेंना टोला, तर पंधरा लाखांचे पंधराशे कधी झाले, ठाण्यातील सभेतनं उद्धव ठाकरेंची टीका. अजित पवारांची जनसन्मान यात्रा आज Dhule, मालेगाव आणि Jalgaon त, सभेला अजित पवार संबोधित करणार, मतदारांशी साधणार संवाद. उद्धव ठाकरेंनी पुन्हा मुख्यमंत्री बनावं, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे भिवंडीचे खासदार बाळ्यामामा म्हात्रेंचं वक्तव्य, राजकीय चर्चांना उधाण. शक्तीपीठ महामार्गाविरोधात आज कोल्हापुरात आंदोलन, सतेज पाटलांसह कृती समिती महाधरणं आंदोलन करणार, महामार्ग रद्द करण्याची मागणी. उरण हत्याकांडातील आरोपी दाऊद शेख विरोधात महत्त्वाचा पुरावा सापडला, पीडित तरुणीचा गहाळ मोबाईल पोलिसांच्या हाती, तपासाला वेग येणार, मोठे खुलासे होण्याची शक्यता. पूजा खेडकर प्रकरणात आज दिल्ली हायकोर्टात सुनावणी, अटकपूर्व जामीन अर्जावर होणार सुनावणी. यूपीएससीनं दाखल केलेल्या गुन्ह्याविरोधात पूजा खेडकरची कोर्टात धाव.